आंदोलन हे ऐतिहासिक आहे. खरं म्हटलं तर राजापूरच्या भूगावातून हे आंदोलन सुरू झालं आणि टप्प्याटप्प्याने संपूर्ण कोकणात हे आंदोलन आपण करतोय. नंतर जाकादेवीला झालं, दापोलीमध्ये हे आंदोलन 2 ऑक्टोबरला दापोलीमध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. 28 सप्टेंबरपासून आपण स्वायत्त kokan यात्रा करतोय. Ratnagiri मध्ये आंदोलन असल्यामुळे आंबा बागायतदारांना कर्जमाफी हा मुख्य विषय असेल, पण हे आंदोलन हे व्यापक आंदोलन आहे आणि पहिल्यांदा कोकणच्या न्याय हक्कासाठी एक मोठी भूमिका आपण घेतोय. गेली 75 वर्ष kokan जे दुर्लक्षित आहे, म्हणजे राज्याच्या उत्पन्नाचा सर्वाधिक उत्पन्न हे कोकणातून मिळतं. राज्याची 38% इंडस्ट्री कोकणात आहे. मुंबईसहित सर्व प्रमुख बंदरे, प्रमुख एअरपोर्ट आणि त्यामुळे केवळ राज्याचं नाही देशाच्या आर्थिक विकासाचा कणा हे kokan आहे. पण असं असताना आमच्या कोकणात एकाही पर्यटन स्थळावरती साधी महिलांसाठी टॉयलेट्स नाहीत. पर्यटनासाठी ज्या पायाभूत सुविधा दिल्या पाहिजेत त्याच्यासाठी निधी दिला जात नाही. 3 कोकणच्या विकासाचे मुख्य विषय पर्यटन, शेती, बागायती आणि मासेमारी या तिन्ही विषयांकरता MSFC Maharashtra state fisheries corporation शून्य बजेट, आंबा काजू बोर्ड सुरूच केलं नाही शून्य बजेट आणि पर्यटनाचा निधी कुठे वापरला जातो हे कोणालाच माहीत नाही. या सगळ्या अनास्थेमुळे kokan रिकामं झालं. माकडांची समस्या ही कोकणातली मुख्य समस्या बनली. 50% घरं बंद, शाळेत जायला मुलं नाहीत, गावात तरुण नाहीत आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर सगळ्यांनी असं उदासीन राहून आणि हे असंच चालणार असं म्हणून चालणार नाही, ही परिस्थिती बदलायला हवी. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेतून समृद्ध kokan संघटनेने हा ध्यास घ्यायचा ठरवलं आहे आणि संपूर्ण कोकणाला जागं करायचं ठरवलं आहे. आम्ही उद्या एक महत्त्वाची घोषणा करतो आहे. स्वतंत्र kokan नको, पण स्वायत्त kokan हवं. कारण ज्या कोकणाने छत्रपती शिवरायांबरोबर स्वराज्य मिळवण्यासाठी काम केलं, जी महाराजांची राजधानी कोकणात आहे, जे टिळक, आंबेडकर, सावरकर, गोखले, आगरकर, कान्हेरे, चाफेकर देशाला स्वातंत्र्य मिळण्यात सिंहाचा वाटा कोकणाचा आहे. त्यामुळे kokan इतकं स्वार्थी कधीच नाही की आम्हाला स्वतंत्र kokan द्या, पण आमच्यावर सातत्याने अन्याय होत असेल तर स्वायत्त kokan द्या असं म्हणण्याची आवश्यकता आहे. यापुढे जर आम्ही राज्याला सर्वाधिक उत्पन्न देत असू तर राज्याने सुद्धा विकासामध्ये सर्वाधिक निधी कोकणाला दिला पाहिजे. कोकणाला किती निधी देणार हे एकदा निश्चित ठरवलं पाहिजे. जो निधी देणार तो कॉन्ट्रॅक्टर, पुढारी आणि IAS officer हे बसून त्यांच्या सोयीने कोकणच्या विकासाचा निधी वापरणार, हे सुद्धा बंद झालं पाहिजे. कोकणाला मोठी धरणं नकोत, कोकणाला नद्यांवरचे बंधारे पाहिजेत. कोकणामध्ये पर्यटनावरती निधी हवा आहे, मच्छीमारांच्या सुविधा हव्यात, मच्छीमारांना कर्जमाफी हवी आहे. कोकणामध्ये आंबा काजूसाठी निधी हवा आहे. त्यामुळे जे आमचे विषय आहेत त्यांना निधी हवा आहे आणि त्यामुळे कोकणासाठी किती निधी देणार आणि तो निधी उर्वरित महाराष्ट्र, आमचे प्रश्न वेगळे आहेत, आमचे विषय वेगळे आहेत, त्यामुळे तो निधी योग्य ठिकाणी वापरला गेला पाहिजे. आणि त्याकरता कोकणामध्ये गावागावात काम करणारे एकाहून एक भगीरथ आहेत, ज्यांनी 20 कोटी, 50 कोटी, 100 कोटीच्या अर्थव्यवस्था उभ्या केल्यात. उद्या यातले काही लोक येणार आहेत तिथे आणि या सगळ्यांना या प्लॅनिंगमध्ये इन्व्हॉल्व केलं पाहिजे. या कॉन्ट्रॅक्टरना बाजूला काढा आणि कोकणातल्या तज्ज्ञांना प्लॅनिंगमध्ये घ्या आणि कुठे निधी वापरायचा हे ठरवा. आणि म्हणून एकतर निधी मिळाला पाहिजे आम्ही जितकं उत्पन्न देतो त्याच्या तुलनेमध्ये, आणि मग त्याचा योग्य वापर झाला पाहिजे, त्याच्यामध्ये तज्ज्ञांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. आणि असे सगळे मुद्दे, याशिवायचे जे आंदोलनाचे मुद्दे आहेत, आंबा बागायतदारांनी एकदा पण कर्जमाफी मागितली नाही आत्तापर्यंत, पण त्यांना एकदा कर्जमाफी हवी, एकदा माझ्या मच्छीमारांना कर्जमाफी हवी.
त्या ठिकाणी मच्छीमारी म्हणजे महाराष्ट्र स्टेट फिशरीज कॉर्पोरेशन, आंबा काजू बोर्ड आणि पर्यटनाची स्वतंत्र समिती प्रयत्न करून आम्ही मागे लागून बनवली होती, ती बंद झाली आहे, ती चालू केली पाहिजे. किंवा जे kokan विकास प्राधिकरण या सरकारने मंजूर केलं आहे, ज्याच्याबद्दल मी सरकारचं पण अभिनंदन करतो, ही खूप चांगली गोष्ट या सरकारने केलेली आहे. पण हे प्राधिकरण सुरू झालेलं नाही, हे सुरू झालं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून या प्राधिकरणाला निधी दिला पाहिजे. सो या तीन विषयांसाठी 1-1 हजार कोटीचं राज्याच्या बजेटमध्ये तरतूद असे काही मोठे विषय घेऊन उद्यापासून आंदोलन सुरू होत आहे. उद्या स्वायत्त कोकणची आपण घोषणा करतोय. माझी सगळ्यांना विनंती राहील की पहिली स्वायत्त kokan परिषद आपण Ratnagiri मध्ये करतोय. आणि म्हणून एकतर निधी मिळाला पाहिजे, आम्ही जितकं उत्पन्न देतो त्याच्या तुलनेमध्ये, आणि मग त्याचा योग्य वापर झाला पाहिजे, त्याच्यामध्ये तज्ज्ञांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे आणि असे सगळे मुद्दे. याशिवायचे जे आंदोलनाचे मुद्दे आहेत, आंबा बागायतदारांनी एकदा पण कर्जमाफी मागितली नाही आत्तापर्यंत, पण त्यांना एकदा कर्जमाफी हवी, एकदा माझ्या मच्छीमारांना कर्जमाफी हवी. त्या ठिकाणी मच्छीमारी म्हणजे महाराष्ट्र स्टेट फिशरीज कॉर्पोरेशन, आंबा काजू बोर्ड आणि पर्यटनाची स्वतंत्र समिती प्रयत्न करून आम्ही मागे लागून बनवली होती, ती बंद झाली आहे, ती चालू केली पाहिजे. किंवा जे kokan विकास प्राधिकरण या सरकारने मंजूर केलं आहे, ज्याच्याबद्दल मी सरकारचं पण अभिनंदन करतो, ही खूप चांगली गोष्ट या सरकारने केलेली आहे. पण हे प्राधिकरण सुरू झालेलं नाही, हे सुरू झालं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून या प्राधिकरणाला निधी दिला पाहिजे. सो या तीन विषयांसाठी 1-1 हजार कोटीचं राज्याच्या बजेटमध्ये तरतूद असे काही मोठे विषय घेऊन उद्यापासून आंदोलन सुरू होत आहे. उद्या स्वायत्त कोकणची आपण घोषणा करतोय. माझी सगळ्यांना विनंती राहील की पहिली स्वायत्त kokan परिषद आपण Ratnagiri मध्ये करतोय. हातखंब्यावरून 10 वाजल्यापासून पहिली रॅली सुरू होईल. किमान 50पेक्षा जास्त गाड्या आणि संपूर्ण कोकणातून लोक या रॅलीसाठी येत आहेत, या आंदोलनात सहभागी होण्यासाठी. दापोलीमधून लोक येत आहेत, गुहागरमधून येत आहेत, राजापूरमधून येत आहेत, अगदी काही पालघर जिल्ह्यातून सुद्धा येत आहेत, sindhudurgaतून कार्यकर्ते येणार आहेत आणि आपण ही रॅली अंबर हॉलला येईल. अंबर हॉलला तिथे एक 3 तास स्वायत्त कोकण परिषद आणि तज्ज्ञांचं मनोगत व्यक्त होतील आणि आपण स्वायत्त कोकण समितीची स्थापना करतोय. प्रत्येक जिल्ह्यातील 25 तज्ज्ञ जे राजकारणातले नाहीत आणि जे त्या त्या क्षेत्रातले दिग्गज आहेत अशा सगळ्या तज्ज्ञांची आपण समिती करतोय आणि ही समिती या पुढच्या काळात विकासाच्या प्रक्रियेवर अंकुश ठेवेल. या पुढच्या काळामध्ये IAS अधिकारी ठरवतात तसे आणि ज्या पद्धतीने कोकणात चाललं आहे त्या पद्धतीने कामं न होता जर गणपतीपुळ्याच्या पर्यटनाच्या विकासासाठी निधी आला तर तो गणपतीपुळ्यात पार्किंगच्या सोयी झाल्या पाहिजेत, गणपतीपुळ्यातले रस्ते चांगले झाले पाहिजेत, गणपतीपुळ्याला पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तिथे 24 तास इलेक्ट्रिसिटी पाहिजे, ट्रान्सफॉर्मर्स पाहिजेत, AC लावायला लागता कामा नये हॉटेलवाल्यांना. अशा स्वरूपाचा निधी, जो निधी जिथे आणला जातो तिथेच तो वापरला जाईल, अशा पद्धतीने निधीचं नियोजन व्हायला पाहिजे. याकरता स्वायत्त कोकण समिती आणि स्वायत्त कोकण म्हणून जी संकल्पना आम्ही शासनाकडे मांडणार आहोत की आम्ही शासनाच्या सहकार्यातूनच काम करणार आहोत, मात्र यापुढे कोकण हा कसंही काहीही कोणीही असं जे चाललं आहे हे बंद झालं पाहिजे आणि कुठलीही सरकार आली तरी कोकणातल्या पर्यटनाला निधी नाही, मच्छीमारीला निधी नाही किंवा शेती नाही. आज इतकी माकडं उद्ध्वस्त झालं आहे कोकण, पण त्याला त्याचे काय पिंजरे आणले इकडे तिकडे आणले पिंजरे, असं नाही चालत. त्या ठिकाणी या सगळ्या माकडांना पकडून त्यांचे कॅम्प्स लावले पाहिजेत, त्यांची निर्बीजीकरण केलं पाहिजे आणि सह्याद्रीच्या जंगलामध्ये नेऊन सोडले पाहिजेत. माननीय वनमंत्र्यांनी विदर्भातून वाघ आणून सोडलेत आपल्या जंगलामध्ये, ज्या आमच्या गायी खातात त्यांना रिटर्न गिफ्टमध्ये काही माकडं दिली पाहिजे विदर्भाला आपण. म्हणजे ही माकडांच्या समस्येच्या मूलभूत ठिकाणी जाऊन काम करावं लागणार आहे आणि म्हणून या इलेक्शनमध्ये हे महत्त्वाचे मुद्दे झाले पाहिजेत. इलेक्शनच्या अगोदरच शासनाने यावरती निर्णय घेतले पाहिजेत आणि हे करणारे लोकप्रतिनिधी उद्या निवडून आले पाहिजेत. हे जर होणार असेल तर अशा स्वरूपाचा स्वायत्त कोकण आंदोलनाचा आग्रह असणार आहे आणि म्हणून उद्या ही परिषद होईल आणि त्यानंतर 2 वाजल्यापासून आपण आमरण उपोषणाला सुरुवात करतोय आणि आपण तोपर्यंत उपोषण करणार आहोत जोपर्यंत या 10 मागण्यापैकी 6-7 मागण्यांचे GR निघत नाहीत. आणि माकडांची समस्या सोडवायची असेल तर ॲक्शन ग्राउंडवरती दिसायला हवी आम्हाला.
तिथे वेगवेगळ्या माकड पकडणारे आहेत, त्यांच्या टीम्स यायला पाहिजेत आणि प्रत्यक्ष काम सुरू झालं पाहिजे. त्यामुळे आश्वासनं नकोत, त्यामुळे आम्ही हे करू ते करू हे खूप झालं. 75 वर्ष हे आंदोलन कोणा व्यक्तीच्या किंवा कोणा सरकारच्या किंवा कोणा पक्षाच्या विरोधात नाही, हे पुन्हा सांगतो. आणि हे सर्व कोकणासाठी आंदोलन आहे. मी 28पासून स्वायत्त kokan यात्रा डहाणूपासून सावंतवाडीपर्यंत सुरू करतोय. प्रत्येक तालुक्यात या सभा होणार आहेत आणि हे सगळे विषय संपूर्ण कोकणासाठी ॲप्लिकेबल आहेत आणि संपूर्ण कोकणात याची जनजागृती होईल आणि कोकणवासीय यापुढे विकासाकरता निवडणुका झाल्या पाहिजेत किंवा विकासाकरता मतदान झालं पाहिजे. त्यामुळे कोकणवासियांमध्ये पण जागरूकता निर्माण झाली पाहिजे, या दृष्टीने आपण करतोय. उद्याची कार्यक्रम पत्रिका मी आपल्याला पूर्ण इथं देतोय दिवसभराची. तर मला माझी विनंती आहे की उद्याची कार्यक्रम पत्रिका आणि आपण लोकांना आवाहन करावं की जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं. किती लोक येणार हे महत्त्वाचं नाही, पण हे होणार हे महत्त्वाचं आहे. आणि कोकणात हे पहिल्यांदा अशा पद्धतीने घडतंय आणि हे केवळ Ratnagiri त घडणार नाही, हे साने गुरुजींच्या पालगडमध्ये पण घडेल, हे केळशीमध्ये पण होईल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या आंबडव्यामध्ये होईल, हे चिखलगावमध्ये होईल. सो ही परवा मी यात्रा काढतोय, या सगळ्या गावांमध्ये मी जाणार आहे. आणि जर आम्ही देशाला स्वातंत्र्य दिलं, हे केळशीमध्ये पण होईल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या आंबडव्यामध्ये होईल, हे चिखलगावमध्ये होईल. सो ही परवा मी यात्रा काढतोय, या सगळ्या गावांमध्ये मी जाणार आहे. आणि जर आम्ही देशाला स्वातंत्र्य दिलं तर आमच्या कोकणावर यापुढे अन्याय चालणार नाही, असं लोकमान्यांना स्मरून, असं छत्रपती शिवरायांना म्हणून म्हटलं पाहिजे. आणि त्याची प्रक्रिया आपण सुरू करतोय. कोकणातले पत्रकार म्हणून तुमची सगळ्यांची या सगळ्यामध्ये आग्रहाची भूमिका असायला पाहिजे आणि जमेल तितकी जास्तीत जास्त प्रसिद्धी आपण सर्वांनी दिली पाहिजे, असे मी आपणास विनंती करतो. काही बोलायचं असेल तर पुढची 10 मिनटं बोलू.
19ला तुम्ही उपोषणाला बसणार आणि 28ला यात्रा काढणार, म्हणजे तुम्हाला उपोषण संपवावं लागेल.
नाही नाही, आमचं उपोषण चालू राहणार. ही एक मोठं आंदोलन आहे, त्यामुळे कार्यकर्ते उपोषणाला बसतील, उपोषण चालू राहील, त्यावेळी डेलिगेशन्स पण चालू राहतील, त्यावेळी यात्रा पण चालू राहतील, त्यावेळी ठिकठिकाणी गावागावांमध्ये आंदोलनं होण्याची प्रक्रिया पण सुरू राहील. त्यामुळे उपोषण हा या आंदोलनाचा एक भाग आहे, पण GR निघेपर्यंत उपोषण सुरू राहणार.
उपोषणाला कोण कोण बसणार आहे? तुम्ही आणि कोण?
आणि मी, बाबाशेठ, संदीप शिरधनकर, मोहिते, काही ठराविक लोक आमरणसाठी बसतील, बाकी
आमरांची फक्त नावं सांगा.
आमरणची नावं उद्याच तुम्हाला देतो.
सर, खरं तर मला एक प्रश्न असा आहे की आपण ज्या आता मागण्या सांगितल्या त्या मागण्या आहेत मंत्रालयीन स्तराच्या. आपलं आंदोलन सुरू होत आहे Ratnagiri च्या जिल्हा स्तरावर, ज्या आंदोलनाला इकडचं प्रशासन उत्तर देऊ शकणार नाही, मग जिल्हा स्तरावर आंदोलन का? हे आंदोलन मंत्रालयीन स्तरावरती कधी जाईल किंवा काय?
पुणतांब्यामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू झालं, आंतरवलीमध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं. आरक्षण स्थानिक नव्हतं, त्यामुळे आंदोलन सगळ्या कोकणात होईल आणि याची दखल मंत्रालयाला घ्यावी लागेल. त्यामुळे हे आंदोलन जरी पूर्ण कोकणाच्या महत्त्वाच्या विषयांमधलं असेल तरी ते सर्वदूरपर्यंत ते केलं जाणार आहे, केवळ Ratnagiri त नाही. आपण भूमधून याची सुरुवात केली, परवा जाखादेवीमध्ये आंदोलन झालं, पालगडमध्ये झालं आणि आता याची प्रोसेस चालू राहणार आहे.
कधी कधी जरांगे पाटील धमकी देतात, जसे तुमचे सगळे आमदार पाहू, तसं काय संजय यादवराव इथल्या स्थानिक पुढाऱ्यांना धमकी
राजकारणपेक्षाही हे या गोष्टी घडणं हे महत्त्वाचं आहे.
नाही, त्या गोष्टी घडण्यासाठीच म्हणतोय मी.
पुढारी आपलेच आहेत, त्यांनी या पुढच्या काळात लक्ष द्यावं या विषयांकडे, एवढीच हात जोडून विनंती राहील त्यांना. आता आम्ही समिती, स्वायत्त kokan समिती आणि आमचे प्रमुख कार्यकर्ते मिळून जर आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी या सगळ्याला लोकांचं समर्थन आहे का हे समजून घ्यायचं असेल तर काही ठिकाणी आम्हाला प्रयोग करावे लागतील.
पण ते आता यावेळी करणार की पुढच्या वेळी?
हो, ऑफकोर्स यावेळी करणार. आणि सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही ते काही ठिकाणी एक दोन ठिकाणी करू आणि सरकार जर त्याच्यावरती लक्षच देणार नसेल तर हे आपल्याला सिद्ध करावं लागेल की आम्ही म्हणतो त्याला समर्थन आहे की नाही, की लग्न बारशी पूजा साखव ह्याच्यामध्ये आपण खुश आहोत.
नाही, पण तुम्ही आत्ता 1-2 महिन्यापूर्वी सुरू केलं, येणाऱ्या विधानसभेपर्यंत ते लोकांपर्यंत पोहोचून त्याचा महत्त्वाचा म्हणजे कन्वर्ट होण्यामध्ये वेळ म्हणजे कालावधी कमी असण्यावर.
हे कन्वर्ट होणे न होणे कधीतरी हे सगळे विषय घेऊन रस्त्यावर उतरण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे याचा विचार कोणी करायचा आहे, ज्यांना निवडून यायचं आहे त्यांनी करायचं आहे. आम्हाला या सगळ्या विषयाचं आंदोलन डेमोक्रेटिकली, मला वाटते डेमोक्रेटिकली आंदोलन लोकांसमोर आलं पाहिजे. त्यामुळे ही जनजागृतीची प्रक्रिया उशिरा का होईना, म्हणजे 75 वर्ष त्याला दोषी माझ्यासकट सगळे आहेत, उशिरा का होईना पण ही प्रक्रिया कुठेतरी आपण सुरू केली. कारण हे 25 वर्ष मी स्वतः प्रयत्न करून थांबल्यानंतर कुठल्याच गोष्टीला म्हणजे साधी जर मला आता कोकणात पर्यटनासाठी फिरताना लाज वाटते, कारण लोकांना वाटतं की संजय यादवराव प्रश्न सोडवतील, पण साधी टॉयलेटसुद्धा नाही तो महिलांसाठी. म्हणजे श्रीलंकेसारखा बँकरप्ट झालेला देश, एकही पर्यटन स्थळावर सुविधा नाहीत असं नाही. आणि माझं श्रीमंत kokan, पण साधी टॉयलेट्स नाहीत. ही सगळी अनास्था आहे आणि ही अनास्था बदलली पाहिजे.
आंबा बागायतदारांनी यापूर्वी देखील आंदोलन केलं, म्हणजे साखळी उपोषण केलं असं केलं, भरपूर प्रयत्न केले, पण शेवटी त्यांच्या आता ते 75 वर्ष जे काय चालू आहे तेच परत गेली माझ्या मागे. या 2-3 महिन्यामध्ये असं काही बदल होण्याची काही शक्यता तुम्हाला?
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आंबा बागायतदारांना व्याजाचे पैसे येण्याची प्रक्रिया सुरू झाली, म्हणजे एक चांगलं साईन आहे की कुठेतरी सुरुवात झाली. आमचं म्हणणं आहे व्याजाने काय होणार नाही, ते कमरेत मोडलेत आणि एकदाही 75 वर्षात त्या आंबा बागायतदारांनी कर्जमाफी मागितली नाही. पण एकदा कर्जमाफी द्या, एकदा माझ्या मच्छीमारांना. आणि शेतकरी कर्जमाफीसाठी 30,000 कोटी रुपये लागले. आंबा बागायतदारांची कर्जमाफी 400-500 कोटीमध्ये होईल, मच्छीमारांची कर्जमाफी ही 400-500 कोटीमध्ये होईल. व चारात सावण्यांना सुद्धा तुम्ही 400 कोटी खर्च करता हो, कधीतरी माझ्या मच्छीमारांना मदत करा की. पण आम्ही रडलोच नाही म्हणून कधी आम्हाला मिळालंच नाही. सो हे कोणीतरी बोलायला सुरुवात करायला पाहिजे. आणि मिळणार नाही असं नाही, पण त्याच्यासाठी आग्रहाने जे उतरलं पाहिजे ते आम्ही उतरलो. म्हणजे भूगोलाच्या पुस्तकात मुंबईचे 2 जिल्हे आणि 5 जिल्हे असे 7 जिल्हे म्हणून kokan आहे, तर तो मुंबई वेगळी कशी करता येईल त्याच्यामध्ये?
उद्याच्या आंदोलनाचे कशा पद्धतीने रूपरेषा असणार आहे, थोडंसं आम्हाला देखील व्हिडिओमध्ये माहिती.
उद्या सकाळी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.